सुप्रभात.
हम्म, सुप्रभात.
चिंतन चिंतन किरण क्रमांक एकोणतीस.
अच्छा.
शीर्षक आहे तू का नससी तुका.
तुका नसे तुका.
तू का नससी तुका.
हम्म,
ध्यान चिंतन यांचे अनन्यसाधारण महत्व जीवनात आहे. आपल्या ध्यान सहवासात आपण अनेक दर्शने साक्षात्कार घेत घेत पुढे जात आहोत. येथील पुढे या शब्दाचा अर्थ नीट समजून घेणे अगत्याचे आहे.
हम्म. हम्म,
हा पुढे शब्द नित्याचा काळ आणि अवकाश यातील नव्हे.
हम्म,
काळ आणि अवकाश याद्वारे द्वैत, भेदाभेद, तुलना यांचे सूचन होते.
हम्म,
जसे पुढे म्हटले की मागे सुचवले जाते तसे असते हे सूचन.
हम्म.
ध्यान साक्षात्कारात, चिंतनात, दर्शनात पुढे म्हटले की मागे किंवा पाठीमागे काही वेगळे असल्याचे सूचन होत नाही. येथे पुढे याचा अर्थ नव किंवा नवीन आहे. येथे पुढे जाणे म्हणजे प्रकट होणे असा अर्थ आहे. पुढे जाणे म्हणजे प्रकट होणे. ऐकायला वेगळेच वाटते ना? काळजी करू नका. नीट शांत दक्षतेत राहा आणि पहा. ध्यान चिंतन जितके प्रगाढ गा प्रगाढ दाट गंभीर होते तितक्या प्रमाणात पूर्वी न पाहिलेले, न ऐकलेले, न मिळालेले पाहता, ऐकता वा मिळवता येते. नवीन पाहणे, ऐकणे, मिळवणे शक्य तेव्हाच होते जेव्हा ते आपल्यापुढे प्रकट होते. म्हणजे सारांशाने नवदर्शन, नवश्रवण, नवलाभ तेव्हाच शक्यतेत किंवा संभाव्यतेत येतो जेव्हा काहीतरी पूर्ण नवीन प्रकट होते. अशा अर्थी पुढे जाणे म्हणजे प्रकट होणे किंवा अनाच्छादित होणेच होय. नीट पहा. अखंड चिंतनात प्रज्ञा प्रवाह वेग पकडतो. पुढचे जाणणारी, ऐकू येते ना?
हो हो, पुढचे जाणणारे.
हा, अलीकडे असताना पलीकडचे पाहणारी बुद्धी किंवा प्रज्ञा प्रवाहित होते.
हम्म
अलीकडे म्हणजे देहतटावरून आणि पलीकडे म्हणजे देहातीततेत डोकावणे. अलीकड अलीकडे असताना पलीकडचे पाहणारी बुद्धी किंवा प्रज्ञा प्रवाहित होते.
हम्म हम्म
अलीकडे म्हणजे देहतटावरून आणि पलीकडे म्हणजे देहातीततेत डोकावणे. ध्यान करता बाह्यातकारी देहातच असतो. निदान तो तसा इतरांना दिसतो तरी त्यांना तो तसा दिसतो कारण ते ध्यानानुकूल नसतात. त्यांचे ध्यानाकडे कधी ध्यानच गेलेले गेलेले नसते. त्यांच्या चित्तात ध्यानाला प्रवेशच मिळालेला नसतो. ज्यांचे चित्त व्यावहारिक प्रापंचिक दोषांनी जसे तुलना, स्पर्धा, हेवा, महत्वाकांक्षा, जात पात, धर्म, प्रांत, देश याविषयीच्या भेदाने भरलेले असते त्यांचे चित्त ध्यानाला पेलवूच किंवा झेपूच शकत नाही. चिंतातूर चित्त चिंतनाला धारण करू शकत नाही. मात्र त्याने देहतटावर दिसला मात्र ध्यानी देहतटावर दिसला तरी देहातीतच असतो. आपण यापूर्वी पाहिले आहेच की ध्यान पक्षी क्षितिजा पल्याड झेपावलेला असतो. खरे तर तो सर्वातीत आणि सर्वोपरी असतो, म्हणजे बियॉन्ड अँड अबाव ऑल असाच ध्यान पक्षी असतो आणि तसाच तो अविरत अविरत निरंतर पुढे पुढे झेपावत असतो. येथेही पुढे म्हणजे नवीनतेत प्रकटणे असाच अर्थ आहे. पुढे म्हणजे नवीनच. जुन्याचे मरण आणि नव्याचे जनन म्हणजे पुढे. जुन्याचे मरण आणि नव्याचे जनन म्हणजे पुढे.
हम्म हम्म.
अशा सातत्याने पुढे जाण्यासाठी किंवा नेहमीच नवीनतेसाठी सर्व संकल्पांचा नाश सहज भावे घडावा लागतो. यालाच संन्यास म्हणतात. येथे तुकोबा आपल्यासाठी तत्परतेने धावून येतात, आपल्या चिंतनाला पुष्टी देतात. कसे ते पहा. ऐसा घेई कार्य संन्यास, करी संकल्पाचा नाश, मगतूर आहे भलते ठाई, जनीवनी खाटे भोई, तोरी जाणीवेची कळा, होई वृत्तीसी वेगळा, तुका म्हणे नभा, होसी अनुचाही गाभा. तुकाराम गाथा एकवीसशे पासष्ट क्रमांकाचा अभंग. सुजन हो, तुका तुकोबांची महती या अशा ज्ञानगर्भ अभंगातून मधाच्या पोळ्यातून ठिबकणाऱ्या मधाप्रमाणे ठिबकत आहे.
क्या बात.
तुकोबा म्हणजे कोणी बाबा महाराज नव्हेत, ते आहेत साधू. जीवनाला समोरासमोर भेटणारे, दुःख यातनांना अनिमिष अविचल दृष्टीने पाहणारे. तेव्हाच त्यांना अशी दर्शने साक्षात्कार प्रज्ञावश झाली आहेत. ध्यानात चिंतनात वास्तवाचे पाहणे ऐकणे असते. असे निःशेष दर्शन श्रवणच ध्यानकर्त्याला पुढे म्हणजे नवीनतेत नव्या परिमितीत घेऊन जाते. In a in a new dimension beyond and above all असे असते त्याचे स्वरूप. काय म्हणतात तुकोबा? जेणेकरून सर्व संकल्प योजना बेत नष्ट होतील आणि मन संकल्परहित होईल असा संन्यास बाबारे तू घे. अशा परिपूर्ण रिक्त मनाने की जे रिक्त असल्यानेच सर्वस्वी ऊर्जायुक्त असते. तू जनात वनात पलंग किंवा बाजेवर अथवा भूमीवर कुठेही जाणीव नेणीव रहित होऊन राहिलास, सर्व वृत्ती त्यागून वेगळा राहिलास की तू नभासारखा व्यापक आणि अणुचाही गाभा होऊन जाशील. म्हणजे ध्यानात असलेला विश्वव्यापक म्हणजे ध्यानात किंवा ध्यानमग्न म्हणजे ध्यानात किंवा ध्यानमग्न असलेला विश्वव्यापक आणि अतिसूक्ष्म एकाच वेळी असू शकतो. क्षितिजा पल्याड ध्यान पक्षीमध्ये आपण ध्यानात अस्तित्व विरघळलेला सर्वातीत असतो, म्हणजे विश्वमन असतो आणि तो विश्वरूपही असतो हे पाहिलेच आहे. तसेच विश्वमन आणि विश्वरूप एकच असते हेही दर्शन घेतले आहे. जो विश्वरूप आहे, विश्वात्मक आहे, तो आकाशाप्रमाणेच नव्हे आकाशच असतो. तसेच तो सगळीकडे असतो, म्हणजे तो वेगळ्या शब्दात अणुचा गाभा किंवा केंद्रही असतो हे उघड आहे. एकाच वेळी तो एकात अनेकात सर्वात सर्वा पलीकडे असतो आणि नसतोही. तुकोबांचे आणि आपले दर्शन एकच आहे. आता अशा दर्शनात पुढे जाणे म्हणजेच नवीनता भेटणे असे आपण दर्शन घेतले आहे. तुकोबा हा असे नवीनतेचे दर्शन आपण घेतले आहे. तुकोबा याबाबत काय म्हणतात पहा. न कळे ते कळो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाचिया, न दिसे ते दिसो येईल उगले. नामे या विठ्ठले एकाचिया, न बोलो ते बोलो येईल उगले. नामे या विठ्ठले एकाचिया, न भेटे ते भेटो येईल आपण. करिता चिंतन विठोबाचे, अलभ्य तो लाभ होईल अपार. नाम निरंतर म्हणता वाचे, तुका म्हणे जीव आसक्त सर्व भावे, तरतील नावे विठोबाच्या. बिचकू नका. आपण गद्यात बोलतो, तुकोबा पद्यात बोलतात. तुकोबा विठ्ठल नाम घेता घेता त्यांचा ध्यान पक्षी क्षितिजा पल्याड गेला आहे. आपण निःशेष दर्शन श्रवण याद्वारे क्षितिजा पल्याड जात आहोत. तपशिलातील फरक तत्वामध्ये फरक घडवू शकत नाही. वर्णन बदलले तरी मूळ तत्व आदी कारण नेहमीसाठी आदी मध्यांती एकच एक असते. तुकोबा म्हणतात एका विठ्ठलाच्या नामामुळे इथे जो त्यांचा विठ्ठल आहे, विठोबा आहे, तोच आपला विठोब विशेषत्वाने ठोंबा आत्मा आहे. तुकोबा म्हणतात एका विठ्ठलाच्या नामामुळे पूर्वी न कळलेले कळू लागते, न दिसलेले दिसू शकते. पूर्वी जे बोलणे शक्य नव्हते ते तत्वाचे बोल किंवा वेदवाणी ही सहज अंतरंगातून प्रसवते. पूर्वी न भेटलेले आदिकारण किंवा परब्रह्म गवसते. पूर्वी न लाभलेले न गवसलेले गावते. अलभ्य वाटणारा लाभ होतो. वाणीने निरंतर विठ्ठल नाम घेतले तर, आता वाणीने घेतलेले निरंतर विठ्ठल नाम याचा अर्थ निशिदिनी म्हणजे रात्रंदिवस घेतलेला विशेषत्वाने ठोंबा असलेला आपल्यातील अचल अढळ आत्मा त्याचे चिंतन. म्हणून वाणीने निरंतर विठ्ठल नाम घेतले तर वाणीने घेतलेले निरंतर नाम किंवा निधिध्यास, आत्म्याचा निधिध्यास हे तत्वता एकच आहे. तर असं वाणीने निरंतर विठ्ठल नाम घेतले तर सर्व जीवनासक्त जीव तरतील किंवा त्यांना उत्तम गती प्राप्त होईल. किती विलक्षण साम्य आहे पहा. ध्यानात पुढे जाणे म्हणजे हेच ते नवीन मिळवणे, गावणे, भेटणे, प्रकट होणे. पुढे जाणे म्हणजे प्रकट होणे किंवा पुढे उभे ठाकणे. जे तुकोबाना विठ्ठल नामात देहभान हरपल्यावर ध्यानात जाऊन मिळते ते तुम्हा मला शांत दक्षतेत निःशेष पाहणे, ऐकणे आणि केवळ असण्यातून मिळू शकते. ज्ञानातून मुक्ती मिळते ती अशीच. तुकोबा भक्ती मार्गातून तन्मय होऊन देहातीत झाले आणि पुढे गेले. ते पुढे गेले म्हणजेही प्रकटच झाले, नव्याने जन्माला आले, नव्याने नव्या परिमितीत जन्मले. जुन्याचे मरण आणि नव्याचे प्रकटन म्हणजेच पुढे जाणे. पुढे जाणे याचा अर्थ परत परत लक्षात घ्या, जुन्याचे मरण आणि नव्याचे प्रकटन म्हणजेच पुढे जाणे. अशा अर्थाने ज्ञानी माणूस किंवा परमेश्वराचा निस्सीम भक्त रोजच नवीन नवीन जन्म घेत असतो, हे इथे लक्षात घेण्यासारखं नाही. त्यांच्या भक्तीतून त्यांना भक्तीतून पुढे जाणे संभवले. जो ध्यान प्रवास व सहवासात आहे त्याला निःशेष दर्शन, श्रवण आणि वाचनातून पुढे जाणे सहज शक्य आहे. येथे अवघे एक तत्व आहे. गद्य आणि पद्य शेवटी एकच तत्व आहे, ते कैवल्याचेच प्रकटीकरण आहे.
गाथा, गीता आणि विश्ववाणी एकच आहे. तर गाथेत तुकाराम जे सांगतात तेच विश्ववाणीमध्ये तरंग रूपाने कसे आले आहे पहा. मनाने आपुले तेज ओळखावे, आपुले सामर्थ्ये गगन उल्लंघावे, गगन उल्लंघिता ब्रह्मांडे सरावे, ब्रह्मांडे सरत आई मनाने उरावे, मन वैनतेय मन वैनतेय दूर झेप गई मन वैनतेय, अलक्षासी लक्षी मन वैनतेय, सदा अमर आहे मन वैनतेय, आकाशी विहरता खुण न सोडी, नभ आक्रमिता रूप न दावी, सर्व आहे पोटी परी गुण न दावी, ऐसा वैनतेय कधी माग न सोडी. मन वैनतेय म्हणजे मनोरूपी गरुड. गरुडाने आपले तेज ओळखले तर गगन उल्लंघून सर्व ब्रह्मांडापार तो सहज जाऊ शकतो. ज्याचा भेद घेणे, ज्याला छेदणे अशक्य, त्या अधिकारणाचाही भेद रहस्योद्घाटन मनाला शक्य आहे. मन वैनतेय अमर आहे. इथे मन वैनतेय म्हणताना हा जो मन आहे तो मी आणि माझं म्हणणारं मन नसून हे मन म्हणजे विश्व मन, म्हणजे विश्वदेह अर्थात परमात्मा परमात्मा किंवा आदि ब्रह्म आहे. म्हणून मन वैनतेय अशा अर्थाने अमर आहे. परब्रह्म परमाकाशात झेप घेणारा हा पक्षी सम्राट सगळीकडे स्वैर फिरूनही त्याची पावले आकाशात उमटत नाहीत. तो मुक्त विहरत असतो, त्याचे रूप दिसत नाही. जसं परब्रह्माचं रूप दिसत नाही तसं विश्वमन विश्वदेह असलेला हा मनवैनतेय म्हणजे प्रत्यक्षात परब्रह्म, त्याचं रूप दिसत नाही. सर्व गुण त्याच्या पोटात आहे, मात्र सर्व गुण त्याच्या पोटात आहेत परंतु तो मात्र इंद्रिय गोचर नाही, म्हणजे इंद्रियाने जाणता येण्यासारखा नाही. मात्र हा मनवैनतेय परब्रह्माचा ध्यास कधी सोडत नाही. माग घेणे म्हणजे ध्यास घेणे किंवा पाठलाग करणे. तसेच तो आपला माग म्हणजे आपलं खुण किंवा पदचिन्ह सुद्धा पाठी ठेवत नाही. तेच ते मनवैनतेयाचे विश्वरूप विश्वमन असणे. तो सर्वदेही आहे तसाच विदेही सुद्धा आहे. सर्व गुण सर्वाकार आहे तसाच परिपूर्ण निर्गुण निराकारी आहे. काय हे पुढे जाणे नव्हे, नव्याने प्रकटणे नव्हे, यालाच म्हणतात ध्यानात पुढे जाणे किंवा प्रकटणे. जुन्याचे मरण आणि नव्याचे जनन. काय तुकोबा तुमच्या आमच्यापासून फार लांब आहेत काय? ते तर येथेच आहेत. अगदी सहजतेने त्यांच्याशी आपण हस्तांदोलन करू शकतो नव्हे? ते विचारित आहेत की अरे बाबा, तू का नससी तुका मानवा, तू का नससी तुका, तुम्ही स्वतःच तुकोबा का असत नाही? आता चिंतन किरण क्रमांक तीस, शून्य ब्रह्मता अवघी सत्ता. शून्य ब्रह्मता अवघी सत्ता.
तू का नससी तुकामध्ये आपण पाहिले आहे की गाथा, गीता, विश्ववाणी आदी मध्यंती एक आणि एकच आहेत. ब्रह्माचे प्रकटीकरण ऊर्जा आणि वस्तुमान यांच्या संयोगातून होते. मात्र वस्तुमान आणि ऊर्जा यांच्या वाचूनही ब्रह्म असतेच असते. म्हणजे सर्व आकार म्हणजे वस्तुमान नष्ट झाले आणि ऊर्जा दिसेनाशी झाली, जसे सूर्याच्या मावळण्याने प्रकाश लुप्त होतो तसे, तरी मूळ ब्रह्म शून्यत्वात राहतेच राहते. सर्वांचे मूळ शून्य आहे याचा अर्थ हाच आहे. एव्हरीथिंग कम्स फ्रॉम नथिंग याचा अर्थ हाच आहे की सर्वांचे मूळ शून्य आहे. सर्व आकार, रंग, रूप, गुण, प्रकाश, देह आणि मनोदेह किंवा मनोद्रव्य नष्ट झाले तरी ते मूलतः शून्यच राहते आणि तसेच शून्य म्हणून राहणार. या शून्यातच ब्रह्माचा आशय मावळलेला असतो. असे मावळलेले ब्रह्म म्हणजे शून्य ब्रह्म होय. उगवलेले ब्रह्म म्हणजे असे ब्रह्म होय. सूर्याच्या उदित होण्याप्रमाणे किंवा अस्ताचली जाण्याप्रमाणे हे सारे उगवणे मावळणे असते. या ब्रह्माचा ध्यास किंवा अनुसंधान आजच्या चिंतनात उदित होत आहे. पहा विश्ववाणीचे तरंग पहा. सुरुवात आहे.
हम्म.
शांत नभांगणी लखलख करीती, चंद्र सूर्य तारे दाटले, तेज ब्रह्म सारे, निरव अंतरी अविचल सलिली, शब्द कमल फुलले दाटले, शब्द ब्रह्म सारे, परिमल शब्दे सुगंध पसरे, शब्द तेज सारे दाटले, परब्रह्म अवघे, सारे निमता शब्द आटता, शून्य होई सारे दाटले, शून्य ब्रह्म अवघे, शून्य ब्रह्मता अवघी सत्ता, आदि मध्यंती जाणिसी हे तू तव चित्ती, ऐसे जाणून होसी नेणता, जरी तू तव चित्ती तरी तू सर्व ब्रह्म अससी.
हम्म.
पहा या तरंगात तेज ब्रह्म, शब्द ब्रह्म, परब्रह्म, शून्य ब्रह्म आणि सर्व ब्रह्म असे ब्रह्म विवरण आले आहे. शांत निरभ्र नभात चंद्रादित्य ग्रह तारे नक्षत्रे लखलख करतात. साऱ्या नभांगणाचे तारांगण होते. अवघी ऊर्जा तेथे, अवघे तेज तेथे प्रवाहित झालेले असते. वास्तवात ते कैवल्याचे चांदणेच असते, म्हणजे शून्याचाच तो प्रकाश असतो. कैवल्य म्हणजे केवळ असणे किंवा रंगरूप गुणातीत असणे. कैवल्य म्हणजे खरे तर निशब्द वर्ण वर्णनातीत अवस्था. कैवल्य म्हणजे खरे तर निशब्द वर्णनातीत अवस्था. परंतु तेथेही चंद्रादित्य ग्रह तारे नक्षत्र रूपाने उमलतात, तेव्हा त्या कैवल्याचे निशब्द ब्रह्माचे तेज ब्रह्मात परिवर्तन होते. जसे आकाशीच्या निशब्दतेत नक्षत्रांची झुमरे लटकतात, तसेच निर्विचार मौन परिपूर्ण अविचल अंतरात मनात आणि त्या मनोरूपी जलाशयात किंवा सलिलात, सलिल म्हणजे पाणी, शब्द कमळे उमलतात. अशा शब्दातूनच शिवत्वाचे निरंजनाचे अनाहत ध्वनी शब्दरूप घेऊन प्रकटतात.
निरभ्र नभात कैवल्याचे तेज ब्रह्मात परिवर्तन होते, अगदी तसेच नीरव अंतरात किंवा मनोरूपी सलिलात शब्द कमळे उमलतात आणि कैवल्याचे शब्द ब्रह्मात परिवर्तन होते. अशा शब्द ब्रह्मातून आलेले शब्द परम पवित्र मंगल असल्याने त्यांना परिमल असतो, कधीही न अनुभवलेला सुगंध असतो.
हम्म.
अशा अनिर्वचनीय सुगंधित शब्द ब्रह्माचे पुढचे परिवर्तन म्हणजे गंध ब्रह्म किंवा परब्रह्म. पहा, कैवल्याचे तेज ब्रह्म, शब्द ब्रह्म, गंध ब्रह्म, परब्रह्मात कसे उत्तरोत्तर परिवर्तन होत आहे. आता तारे निमाले म्हणजे दिवस उजाडला, तारे निमाले दिवस उजाडला की तेज ब्रह्म संपलं, शब्द आटले म्हणजे परत मन शांत झालं की शब्द ब्रह्म आटलं.
हम्म.
म्हणून आता तारे निमाले शब्द आटले तर काय होईल? सरळ आहे, तेज ब्रह्म, शब्द ब्रह्म, परब्रह्म मावळेल. ते मावळून कुठे जाईल? शून्यातच ना. तेच ते शून्य ब्रह्म. सारा आशय शून्यात विसर्जित होतो, मात्र तो नष्ट होत नाही. कासव जसे आपले पाय पोटाखाली ओढून घेऊन दडवते तसेच आहे. कासवाचे पाय आणि शून्य ब्रह्म एकसारखेच आहेत, यापैकी काही नष्ट होत नाही, परंतु दिसेनासे मात्र होते. आकाशीची नक्षत्र झुंब आकाशीची नक्षत्र झुंबरे दिसेनाशी होतात, मानसशरीरातील शब्द कमळे मावळतात, परब्रह्म जाणीवे पार जाते, हे सारे शून्यात आशय घनतेने साकळते. ही शून्य ब्रह्माची सत्ता जो जाणतो त्याच्या लक्षात येते की आदी मध्यंती केवळी सत्ताच एकमेवा द्वितीयत्वाने विलसत असते. आता हे जाणणे सुद्धा चित्ताद्वारे शक्य आहे. शून्य ब्रह्म चित्ताने जाणणे, शून्य ब्रह्म चित्ताने जाणणे जरा विचित्रच वाटते ना. सारे शून्य झाल्यावर चित्त कोठे उरणार, असणार किंवा राहणार? शांत लक्ष देत राहा. शून्य ब्रह्मात चित्त राहते म्हणजे चित्ताचा ग्रास शून्यत्व घेते. शून्य ब्रह्मात चित्त राहते म्हणजे खरं तर शून्यात चित्त मावळते, चित्ताला शून्यत्व मिळते. म्हणजे चित्त आणि शून्य मूलतः शून्य रूपच होतात, किंवा वेगळ्या शब्दात त्यांच्या स्वरूपतेमुळे शून्य रूप आणि चित्त रूप एकच असते. अशी चित्त शून्य एकत्वाची अवस्था अशी चित्त शून्य एकत्वाची अवस्था ही शून्य चित्तता किंवा चित्त शून्यता असते. अशी चित्त शून्य एकत्वाची अवस्था म्हणजे शून्य चित्तता किंवा चित्त शून्यता. आता इथे शून्य म्हणजे ब्रह्म, शून्यात चित्त मावळलं तेव्हा चित्त शून्य झालं आणि शून्यातून चित्त बाहेर आलं तेव्हा ते शून्य चित्त म्हणून आलं. म्हणून अशी चिन्ह शून्य एकत्वाची अवस्था ही शून्य चित्तता म्हणजे चित्त शून्यात मावळलेली किंवा चित्त शून्यता, शून्यातून चित्त आलेली अशी अवस्था वाटली तरी मूलतः ती एकच असते. शून्य चित्तात किंवा चित्त शून्यात परिवर्तित होते म्हणजे ती एकमेकांना गिळतात. येथे कुणी लहान वा मोठा नसतो. व्यवहारात नेहमी घास घेणारा मोठा व ज्याचा घास घ्यायचा ते लहान असते. येथे मात्र नेहमीचा व्यवहार नसून ग्रास म्हणजे घास आणि ग्रासणारा म्हणजे घास घेणारा, लहान मोठे असे काही असत नाही, तर हे एक आणि एकच असतात. जेव्हा चित्तामध्ये शून्य मावळते तेव्हा चित्त आणि शून्य सारख्याच क्षमतेची आहेत, आणि जेव्हा शून्य शून्यामध्ये चित्त विसर्जित होते तेव्हा सुद्धा शून्य आणि चित्त सारखीच आहेत. म्हणून शून्य चित्तता किंवा चित्त शून्यता म्हणजे केवळ असीम परब्रह्मच आहे. म्हणजेच शून्य ब्रह्मता ही वास्तवात म्हणजेच शून्य ब्रह्मता ही वास्तवात चित्त ब्रह्मता असते. म्हणून कैवल्यामध्ये चित्त मावळलेल्या स्वरूपात असतो. सर्व ब्रह्म शून्य होणे, आशय गोठणे असे याचे स्वरूप असते. असा ब्रह्माचा आशय गोठणे शून्य ब्रह्मत्व तेच चित्त जाणू शकते, ज्या चित्तात सारे कैवल्य साकळलेले असते. खरे हे चित्ताचे अमर्यादितत्वच आहे. हे चित्त असे असते ज्या चित्तात सर्व ब्रह्म, सर्व जाणीवा, सर्व तेज शून्यत्वात विलसत असते. तेथे एक अतिसूक्ष्म जाणीवेची ठिणगी मात्र असते, अन्यथा तेथे काही न जाणणे किंवा नेणीवच असते. असे किंचित मात्र जाणीव असलेले, अन्यथा परिपूर्ण नेणीव असलेले चित्त हेच शून्य ब्रह्म किंवा चित्त ब्रह्म असते. खरे तर सर्व आशय साठवलेले हे शून्य ब्रह्म, चित्त ब्रह्म, सर्वात्मक सर्व ब्रह्मच असते. शब्दांच्या गोंधळात पडू नका. तेज ब्रह्म, शब्द ब्रह्म, त्यांचे नष्ट होणे आणि परब्रह्म उतरणे, परब्रह्माचे मावळणे आणि शून्य ब्रह्म उतरणे, अशा शून्य ब्रह्माला चित्त ब्रह्म म्हणून आकळणे आणि मग जाणीव किंवा नेणीव रहित किंवा अतिसूक्ष्म किंचित जाणीव मात्र राहणे, या साऱ्या स्थूल असो वा अतिसूक्ष्म असो जाणीवेच्या पातळीवरील हालचालीच आहेत. त्या हालचाली पलीकडे काय आहे? त्या हालचाली पलीकडे काय आहे? कैवल्य. कैवल्य म्हणजे केवळ असणे. कशाचे, कसे, काय असणे माहित नाही. ती शांतता आहे. शांतते पलीकडील शांतता आहे. ती शांत्यातीतता आहे. म्हणजे शांत्याच्या पलीकडची शांती आहे.
हम्म.
शांत अनुसंधानात राहा म्हणजे समजेल. समजलेले सांगू पाहाल तर पहाटेच्या दो बिंदू सारखे सारे निसटून जाईल. मात्र अशा निसटण्यात ही शून्यत्व प्राप्ती संभवतेच संभवते. तीच तर सारी सत्ता. आता हे जे प्रवचन आहे याचा केवळ आणि केवळ अर्थ एवढाच आहे की कैवल्य शून्य असं जरी काही म्हटलं तरी शून्य हे निस्संशय शून्य नसतं.
हम्म. हम्म.
तिथे काही ना काही असा अंकुर असतो की जो परत परत जन्माला येतो.
अच्छा अच्छा. हा.
म्हणून कल्पांत झाला तरी सुद्धा दुसऱ्या कल्पात परत पशु पक्षी माणसं सर्व सर्व येतात. आता जर कल्पांत झाला, सर्व झाडं गेली, फुलं गेली, तर सुगंध नष्ट व्हायला पाहिजे.
हम्म.
पण एक कल्प जाऊन दुसरं कल्प आला तरी सुगंध येतो. म्हणजे फुलं गेली तरी सुगंध राहतो असा याचा अर्थ.
हम्म. हम्म.
फळं गेली तरी रुची राहते, माणसं गेली तरी ज्ञान राहतं. म्हणजे मूळ जे निर्मितीचा कोंब आहे तो कोंब ज्ञान म्हणून, गंध म्हणून, स्पर्श म्हणून, दर्शन म्हणून, श्रवण म्हणून, म्हणजे ज्ञानेंद्रियांच्या सर्व क्षमता शून्य नारायण. आता नारायण म्हणजे काय? Abode of males and females, नर नारी यांचे निवासस्थान.
हम्म.
म्हणजे या सर्व ज्ञान केंद्राचं निवासस्थान खऱ्या अर्थाने जे आहे त्याला नारायण म्हणतात. म्हणून ब्रह्म शून्य असलं तरी त्या ब्रह्मातूनच सर्व जन्माला येतं, कारण त्या ब्रह्मामध्ये अंकुरण्याची जी क्षमता आहे ती तशीच्या तशी टिकते. सर्व वास गेले, सर्व चवी गेल्या, सर्व स्पर्श गेले, सर्व गंध गेला, सर्व दर्शन गेलं, सर्व श्रवण गेलं, तरी सुद्धा कल्पांत झाला तरी सुद्धा नव्या कल्पात त्याच गोष्टी परत येतात. याचा अर्थ ब्रह्म शून्य जरूर आहे, तरी सुद्धा ब्रह्माला म्हणून त्याचं एक चित्त आहे, त्याची एक आशय घन अशी सूक्ष्म अंकुरणारी क्षमता आहे, ती जशीच्या तशी राहत असल्यामुळे युगानुयुग गेली तरी परत नवीन युगात त्याच त्याच क्षमता स्पर्श गंध रुची दर्शन श्रवण या पद्धतीने जन्माला येतात. म्हणून आकाशातले तारे चंद्र हे तेज ब्रह्म आहे, ते येतात मावळतात. मनातील चिंतन ध्यान मांडलं जातं, मावळतं. म्हणजे जातं कुठे? जिथून येतं तिथे जातं. म्हणून अव्यक्तातून सारं येतं आणि अव्यक्तात जातं. परंतु अव्यक्तात ते गेलं आणि जरी अव्यक्त दिसलं तरी बीज रूपाने, सारांश रूपाने त्याची पुनर्व्यक्तता होण्याची क्षमता कधीच नष्ट होत नाही. अशा अर्थी सर्व काही गोष्टी शून्यातून येतात हे बरोबर आहे, पण तरी सुद्धा सर्व शून्यात गेलं, अगदी परिपूर्ण शून्य झालं तरी परिपूर्ण शून्यामध्ये सुद्धा ते शून्य फोडून परत अवतरण्याची जी क्षमता शिल्लक राहते त्यालाच तर खऱ्या अर्थाने आदिकारण किंवा परब्रह्माचा अंकुर म्हणतात. तर तो जो अंकुर आहे तो जेव्हा आपल्या ध्यानात येतो तेव्हा आपण तेज ब्रह्म ओलांडलेलं असतं, शब्द ब्रह्म ओलांडलेलं असतं, शांती ब्रह्म ओलांडलेलं असतं, तर स्थूल सूक्ष्म कारण देह ओलांडलेले असतात.
आणि हा क्षितिजा पल्याड गेलेला पक्षी आता पक्षी म्हणून राहत नाही, तरी सुद्धा त्याची उडण्याची क्षमता मात्र जशीच्या तशी असते. हे ते आहे. जर तुम्ही खऱ्या अर्थाने शून्य झालात तर तुम्ही गरुड म्हणून शून्य व्हाल, पण तुमची गरुडाची क्षमता म्हणजे सर्व कवेत घेण्याची क्षमता जी शिल्लक राहील तीच ती स्वसंवेद्यता, ती मुलार्थाने सर्वस्वी अमृत आहे, कधीही नष्ट न होणारी आहे. तिला जन्म नाही, मरण नाही, ती स्वयंभूच आहे. म्हणून ध्यान पक्षी कितीही पल्याड गेला तरी पक्षाचे उडणे हे स्वयंभूच असते. असं आपलं स्वयंभू उडणं ज्याला समजलं तो एकाच देहात अनेकानेक पुनर्जन्म घेऊन देहात असून सुद्धा शून्यामध्ये कसा वस्ती करून राहू शकतो, जसा क्षीरसागरात अत्यंत आरामात पसरलेला पहुडलेला शेषशाही विष्णू. हे या सर्वांचं स्पष्टपणे महत्व आहे. आपल्या ते लक्षात आलं असेल अशी आशा करूया आणि आज येथेच विराम घेऊया. अस्तु.